तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण देठे आज आपल्यासाठी एक घेऊन आलो आहे. आज रसवंती घेऊन आलो आहे आणि ही जी रसवंती आहे ही रसवंती पूर्ण स्टेनलेस स्टील बॉडीची आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ह्या रसवंतीला कुठं बेल्ट दिसत नाही, कुठं मोटर दिसत नाही, कुठं काही दिसत नाही, तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण स्टेनलेस स्टील बॉडीचे. तर अशी पॅक आहे आणि हिची हाईट पण खूपच कमी आहे आणि हिला ठेवायला पण खूपच जागा कमी लागते. आता बऱ्याच जणांचं काय अडचण असते की ठेवायला जागा कमी आहे, अशा ठिकाणी तुम्हाला हे जर वापरायचं असेल तर एकदम सुटेबल आणि कसंही कुठेही वापरता येण्यायोग्य आहे. तर मित्रांनो, ही जी रसवंती आहे ही बॅटरीवर चालणारी आहे. आजपर्यंत तुम्ही बॅटरीवर चालणारी रसवंती नसेल बघितली, आपण ह्याचा डेमो पण घेणार आहे. आणि हे स्टेनलेस स्टील बॉडीचं आहे. हे खालचं जे आहे ते पण स्टीलचंच आहे बॉडी पूर्ण. हे फक्त ह्याला कोटिंग दिलेलं आहे. हा कागद काढल्यानंतर तुम्हाला पूर्ण खाल्लं स्टीलचं दिसेल. तर हे 3 लाटाची रसवंती आहे आणि याच्यामध्ये आपण इथून ऊस घातला की इकडं पाठीमागं फक्त चोथा बाहेर निघेल. फक्त एकच वेळा ऊस घालायला लागणार आहे, ह्याला जास्त वेळा ऊस घालायची गरज नाही. आणि ही जी रसवंती आहे याच्यामध्ये लोखंडी स्टील लाट्या नाहीत, स्टीलच्या लाट्या असल्यामुळे काय होतं, आपल्या रसाची जी चव आहे ती बदलत नाही, जशीच्या तशी चव लागते. आणि लोखंडी जर लाटी असेल तर आपला जो रस आहे थोड्या वेळ ठेवल्यानंतर कळकट लागतो, हा सगळ्यांनाच प्रकार माहिती आहे. तर मित्रांनो, ही जी रसवंती आहे ह्याचा आपण आता डेमो घेणार आहे. आणि समजा तुम्हाला जर रसवंती बॅटरीवरची नको असेल, तुम्हाला लाईटवर चालवायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा, ते पण कशी चालवता येईल मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो बघू शकता, इथं बॅटरी दिलेली आहे, आपण कुठं वायर जोडलेली नाही, काय जोडलेलं नाही, इथं बॅटरी दिलेली आहे. आणि हे बटन आपण दाबलं की रसवंती चालू झालेली आहे. आणि समजा तुम्हाला रसवंतीचं रिव्हर्स फॉरवर्ड म्हणजे पाठीमागं जरी घ्यायचं असेल तरी आपल्याला पाठीमागं पण ऊस घेता येतो. मित्रांनो, जसं की आपण आता पाहिलं की रसवंती आपण चालू करून इथं रस काढलेला आहे आणि एकदम रसाला जी चव आहे ती चव काय येते तर स्टेनलेस स्टील लाटे असल्यामुळे, म्हणजे रस आंबट लागणार वगैरे असा काही प्रकार नाही ह्याच्यामध्ये, कारण स्टीलची लाटे आहे. बऱ्याच वेळा प्रॉब्लेम असा येतो आपल्याला की लोखंडी लाटे असल्यावर रसाची चव बदलणं हा एक आपल्याला प्रश्न असतो. आणि हा जर तुम्ही रस स्टोअर करून ठेवला तरी साधारणतः दिवसभर तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवता दिवसभर पण ठेवू शकता, जसा आहे तसा रस राहू शकतो. तर मित्रांनो, ह्या मशीनची आता राहिली किंमत, तर किंमत किती असणार आहे? फक्त आणि फक्त ह्या मशीनची किंमत मित्रांनो 28,000 आहे. आणि हे याच्यावर बॅटरीवर चालणार आहे. बॅटरीचं बॅकअप जर विचारलं तुम्ही किती देतो तर एका टायमिंगला तुम्हाला चार्ज केल्यानंतर 3 ते 4 तास आरामशीर बॅकअप देतं. शिवाय तुम्ही लोड किती कॅपॅसिटीनं देताय आणि त्याच्यावर ते डिपेंड राहणार आहे. समजा याच्याबरोबर तुम्हाला आता चार्जिंग करायचं आहे, हे लाईट आहे तोपर्यंत चार्जिंग पण लावू शकता. हा चार्जर याच्याबरोबर दिलेला आहे. तर हे चार्ज करायला तुम्हाला साधारणतः 2-3 तासामध्ये फुल चार्ज होईल. लाईट आल्यानंतर हे लाईटवर चालवायचं असेल तर कसं चालवणार? तर मित्रांनो, त्याची कॉस्ट वेगळी असेल. हे तुम्हाला अडाप्टर आपल्याकडे वेगळा मिळेल. हा 3000 रुपयाला अडाप्टर बसेल. तुम्ही लाईट असली तरी लाईटवर पण चालवू शकता आणि बॅटरीवर पण चालवू शकता. दोन्ही ऑप्शन आहे. आणि हे जोडायचं कसं म्हणाल तर हे फक्त काय, आता खाली बॅटरी आहे, बॅटरीवरती जोडलेलं आहे. हे काढून आता फक्त तुम्ही अडॅप्टरला जोडायचं आहे. तुम्ही बॅटरी तिकडं चार्जिंग लावून पण ह्याला वापरू शकता. म्हणजे बॅटरी पण चार्ज लावून राहील आणि हे अडॅप्टरवर डायरेक्ट पण चालू राहील. हा अडॅप्टर पण दिलेला आहे. DC volt charger आहे, अडॅप्टर आहे. आणि ही जर ऑफर तुम्हाला पाहिजे असेल तर नवक्रांती अग्रो पंढरपूर येथे व्हिजिट देऊन तुम्ही ऑफरची माहिती घेऊ शकता. आणि व्हिजिट देऊन आपल्याकडे अशा पण रसवंत्या भरपूर मॉडेल आहेत. तुम्ही येऊन व्हिजिट देऊन त्याची माहिती, किंमत विचारू शकता. धन्यवाद.